नेक्स्ट अपडेट, महाराष्ट्रातील ॲग्रोवनच्या रिसर्चरने एक आश्चर्यकारक गोष्ट नोटीस केली की ट्रेडिशनल फार्मिंगमध्ये मोठ्या जागेची आणि जास्त रिसोर्सेसची गरज पडते, पण काही भागात लँड आणि वॉटर लिमिटेड आहे. त्यांनी सांगितलं की चांगल्या मातीशिवाय आणि कीटकनाशकांशिवाय पीक घेणं हे फार्मर्ससाठी मोठा प्रॉब्लेम आहे. या इश्यूचा स्टडी केल्यानंतर त्यांनी 2 ते 3 वर्ष रिसर्च करून एक नवीन इनोव्हेशन केलं. त्यांनी व्हर्टिकल फार्मिंग टेक्निक्स डिझाईन केल्या, जे कमी स्पेसमध्ये मातीशिवाय आणि मिनरल वॉटरचा यूज करून ताज्या न्यूट्रिशियन व्हेजिटेबल्सचं जास्तीत जास्त उत्पादन घेता येतं. ही टेक्नॉलॉजी अफोर्डेबल आणि इझी टू यूज आहे, ज्यामुळे फार्मरची प्रोडक्शन कॉस्ट कमी होऊ शकते आणि उत्पादन जास्तीत जास्त घेता येऊ शकतं आणि यामुळे प्रॉफिटचं प्रमाण सुद्धा 2 ते 3 पटीने जास्त होईल. खरंच हे फार्मिंगला रिव्होल्युशनलाइज करण्यासाठी आणि फार्मर्सचा ट्रबल कमी करण्यासाठी खूप युजफुल आहे आणि आपली सुद्धा रिस्पॉन्सिबिलिटी आहे की ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला हवी. म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, तुम्हाला एक ट्रिक सांगतो. हे सबस्क्राईब बटन दाबल्यानंतर मी तुमच्या शॉर्ट फीडमध्ये दर रविवारी येऊन आठवड्यातील science and technology related updates तुम्हाला सांगत राहील. यासाठी पटकन सबस्क्राईब करून घ्या.